प्रिया ठरवते जामीन मिळवण्यासाठी तो पुरावा तयार करायचा ज्यामुळे महिपतचा खरा चेहरा उघड होणार आहे. पण प्रिया महिपतचा सत्य चेहरा रेकॉर्ड करू शकेल का? सायली अर्जुनला काहीतरी लपवताना पाहते आणि विचार करते, अर्जुनकडे सायलीच्या आईबापांचा खरा इतिहास आहे का? महिपत इतका धाकट आहे की प्रियाची हत्या करण्यासाठी तलवार घेऊन हॉस्पिटलात शिरतो. प्रिया या धोकादायक खेळात जिंकेल का, किंवा महिपत तिला कायमचा हरवेल? सुमन नागराजला विचारते चुपकेच, तुम्ही कुठे आणि कोणाला भेटायला गेला? आणि नागराज घाबरतो. वकील आणि अश्विन प्रियाला विचारतात, महिपतने धमकावल्याचा पुरावा काय आहे? प्रिया मोठा रिस्क घेऊन लपून करते महिपतला कॉल. काय फसेल महिपत प्रियाच्या प्लॅनमध्ये? महिपत भेस बदलून हॉस्पिटलात घुसतो आणि प्रियाच्या मागे धावत येतो. प्रिया आपला खेळ जिंकेल का, किंवा या थरारक संकटातून बचावेल का? पोलीस महिपतला पकडू शकतील का? अशा रोमांचक ट्विस्टसाठी ठरलं तर मग पाहत राहा आणि लगेचच सबस्क्राईब करा Atul Talk channel.